नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण युवा शेतकरी मोहन शेळके यांच्या SCT वैदिक वरती बनवलेल्या मिरचीच्या प्लॉट वरती आलेले आहे. तर त्यांच्या तोंडून आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मोहन चौथे शेळके, राहणार मुळी, पोस्ट चावसाळे, तालुका दिंडोरी.
बर. सर, आपला 5 गुंठ्याचा मिरचीचा प्लॉट आहे.
हं.
तर याला आपण बेसल डोस मध्ये काय वापरले? कृषी वापरले आपण याला.
पुढचे अमृत 3 बॅग.
आणि SSM 1 kit आणि RNPH 600 600 gram.
एक किट.
असं बेसल डोस तुम्ही पेपर टाकण्या अगोदर टाकले याला, बरोबर? तर मग आज SCT वैदिक वरती तुम्ही हा प्लॉट तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला केमिकल मध्ये आणि SCT वैदिकच्या प्लॉट मध्ये फरक दिसतो का?
हा, नाही.
दुसरी गोष्ट तुम्हाला विचारायची, आता सेटिंगच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर अशी सेटिंग याच्या अगोदर तुम्ही मिरचीची शेती केली होती, अशी सेटिंग याच्या अगोदर तुम्हाला दिसत होती का?
नाही.
नाही दिसत ना? हा. दुसरी गोष्ट, आता आपल्या सोबत आहेत केमिकल वरती मिरचीचा प्लॉट केलेले शेतकरी किशोर जोपळे, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. तर नमस्कार. आपण पण मिरची लावली आहे, तर आपण केमिकल वरती आहे आपली आणि ही SCT वैदिक वरती आहे. तर मग त्या तुलनेमध्ये तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काही चेंजेस वाटतंय का?
चेंजेस आहे ना.
वाटतं का? आता तुमच्या हातामध्ये तुमच्या प्लॉटच्या मिरच्या तुम्ही घेऊन आले, बरोबर? मग आता ह्या मिरचीमध्ये आणि या मिरचीमध्ये काही तुम्हाला फरक दिसतोय का?
आहे ना चेंजेस.
आहे की याच्यामध्ये चेंजेस काय आहे की तुमच्या मिरचीचा जो देठ आहे, देठ आखूड आहे आणि ह्या मिरचीचा देठ जो आहे तो लांब आहे, बरोबर? हा? आणि कलर मध्ये पण थोडस चेंजेस आहे, बरोबर आहे?
हिरवगार आहे.
हिरवगार आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये झाडं सुकत होते, सुकण्याचं प्रमाण कमी झालं की वाढलं?
कमी झालं.
कमी झालं, बरोबर? सॉइल चार्जर आतापर्यंत किती वेळा दिले याला?
3 वेळा.
3 वेळेस दिले, म्हणजे 3 लिटर गेले सॉइल चार्जर तुमचं, बरोबर?
हा.
आता तुमचे वडील आहेत आपल्यासोबत. याच्या अगोदर तुमच्या वडिलांची कंप्लेंट अशी होती की मिरची आपली इतरांची मिरचीचे तोडे होऊ राहिले, आपली मिरचीचे तोडे होऊन नाही राहिले.
हा.
तर वडील तुमच्यावरती रागवत होते. मग आता काकांनाच विचारू, काका तुम्ही समाधानी आहेत का? वाटतं का तुम्हाला? अगोदर तर तुम्ही मुलावरती चिडचिड करत होते, मिरची आपली वाढून नाही राहिली, त्याला फुलं नाही लागू राहिले, मिरच्या नाही लागू राहिल्या, पण मग आता तुम्ही समाधानी झालेत का?
तुमच्या मुलांनी जे समजायचं सेंद्रिय शेती केली, तर ती सेंद्रिय शेती तुम्हाला योग्य वाटू राहिली का?
हा.
केले पाहिजे का नाही केले पाहिजे सेंद्रिय शेती?
पाहिजे.
बर, धन्यवाद सर.